विजय आहे, हा बाळासाहेबांच्या विचारांचा विजय आहे, अशा पद्धतीची प्रतिक्रिया ही EknathShinde यांनी दिलेली आहे. Devendra Fadnavisांनी या सगळ्या निकालानंतर काय ट्विट केलंय तेही आपण बघूया. Devendra Fadnavis म्हणतात, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये राज्यात सरकार स्थापन करताना संवैधानिक आणि कायदेशीर प्रक्रियेचं संपूर्णतः पालन करण्यात आलंय, त्यामुळेच हे सरकार मजबूत आणि भक्कम आहे असं आम्ही प्रारंभीपासूनच सांगत होतो. सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा आपल्या आदेशामध्ये हे सरकार बरखास्त करण्याचा कुठलाही आदेश देण्याची गरज नाही असे स्पष्ट केलेलं होतं. पण काही लोक मुद्दाम आणि वारंवार सरकारबाबत गैरसमज पसरवून राज्यातलं वातावरण हे अस्थिर करण्याचा प्रयत्न करत होते असं Devendra Fadnavis हे आपल्या ट्विटमध्ये म्हणतात. ते पुढे असं म्हणतात, जो आदेश आज दिला त्यानंतर आता तरी कुणाच्या तरी मनात सरकारच्या स्थैर्याबाबत शंका राहण्याचं कारण नाही. मी पुन्हा एकदा सांगतो, हे सरकार आपला कार्यकाळ पूर्ण करेल. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे मी मनापासून आभार, अभिनंदन करतो असं देखील Devendra Fadnavis आपल्या ट्विटमध्ये म्हणतायत.